तिरोडा तालुक्यात मूल्यवर्धन प्रशिक्षण कार्यशाळेचा यशस्वी समारोप, 165 शिक्षकांचा सहभाग. तिरोडा येथे 29 सप्टेंबर ते 1 ऑक्टोबर दरम्यान आयोजित करण्यात आलेला 3 दिवसीय मूल्यवर्धन तालुकास्तरीय प्रशिक्षण शाळेचा समारोप 1 ऑक्टोबर रोजी जिल्हा परिषद हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय येथे उत्साहात वातावरणात पार पडला. या कार्यक्रमाचे उद्घाटन राष्ट्रगीत व राज्य गीताने करण्यात आले. समारोपाप्रसंगी गट शिक्षणाधिकारी LK Girepunje तसेच गट समन्वयक तिरोडा ब्रजेश मिश्रा, मूल्यवर्धन जिल्हा समन्वयक गोंदिया रोशन गायधाने, तालुका समन्वयक तिरोडा अनमोल चोखांद्रे आणि तालुका समन्वयक गोंदिया धम्मशील डोंगरे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. या महत्त्वपूर्ण कार्यशाळेत तीनही कुलातील एकूण 9 सुलभकांनी प्रशिक्षण सत्रे घेतली. यामध्ये ज्योती पारधी, प्रतिभा लांगडे, नरेंद्र बारेवार, दुर्योधन शेंद्रे, नोखलाल शरणागत, नम्रता गोस्वामी, प्रवीण दमाये, आशिष देवगडे व राजू गाडवे व सहयोगी महेश कनपटे, मोहित तित्तीरमारे यांचा समावेश होता. कार्यशाळेत एकूण 165 प्रशिक्षणार्थी शिक्षण सहभागी झाले होते. 3 दिवसांचे सत्र. पहिल्या दिवशी कार्यशाळेचा परिचय या घटकांपासून सुरुवात झाली. दुसऱ्या दिवशी विविध कृती आधारित सत्रे पार पडली आणि शिक्षकांना प्रत्यक्ष उपक्रम वाटप करण्यात आले. तिसऱ्या दिवशी प्रशिक्षणार्थी शिक्षकांनी स्वतः तयार केलेले उपक्रम प्रत्यक्ष सादर केले. उपक्रम सादरीकरणानंतर शिक्षकांचे पोस्ट टेस्ट आणि फीडबॅक फॉर्म घेण्यात आले. शिक्षकांचा उत्स्फूर्त सहभाग, सुलभकांचे अचूक मार्गदर्शन आणि मान्यवरांचे प्रोत्साहन यामुळे हे 3 दिवसीय मूल्यवर्धन प्रशिक्षण कार्यशाळेचे यशस्वीरित्या पूर्ण झाले. शिक्षक क्षेत्रात मूल्याधिष्ठित बदल घडवण्यासाठी या प्रशिक्षणाचा मोठा हातभार लागणार आहे.